आम्ही सध्या टीम gavhan koliwada, Hitesh, Krishna असेल आणि त्यांचे तमाम सहकारी गाडी घेऊन आम्ही चालू आहे खोल समुद्रामध्ये, अरबी समुद्रामध्ये. आणि आम्ही आपल्याला दाखवू इच्छितो की मासेमारांची, पारंपरिक मासेमार यांची काय स्थिती आहे, किती प्रमाणामध्ये मासे मिळतात. आणि आज संपूर्ण रात्र आम्ही अरबी समुद्रामध्ये घालून आपल्याला दाखवू इच्छितो की मासेमारांची काय स्थिती आहे, माशांची काय स्थिती आहे, मासेमारी कशी संपुष्टात आलेली आहे, हे सर्व आम्ही आपल्याला नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवू. सध्या समोरच्या परिसराचा आनंद घ्या, मँग्रोव्हचं फॉरेस्ट. आणि आम्ही आता अरेबियन समुद्राकडे जात आहोत. आपण समोर बघता अथांग सागर पसरलेला आहे आणि इथून आम्ही बाहेर पडणार समुद्रामध्ये थेट. धन्यवाद.
ओ खंडोबाराया परतय मी पाया, तुझे भेटीला हानिनो केला. ओ खंडोबाराया परतय मी पाया, तुझे भेटीला हानिनो केला. डोल डोलतय वाऱ्यावर बाय माझी, डोल डोलतय वाऱ्यावर.
मध्ये होतोय त्या विकासाला थेट फटका, डायरेक्ट फटका बसतोय मच्छीमारांना.
खरी गोष्ट आहे.
कारण सरकारची कुठली धोरण आहे की पारंपरिक मच्छीमार त्यांची रोजीरोटी सुरक्षित व्हावी, त्यांना न्याय मिळावा, यासाठी सरकार किंवा प्रशासन बिलकुल काम करत नाही. आता परवा कमिशनरवर मिटिंग झाली, त्या कमिशनरने काय सांगितलं तर तुम्ही विकासाला विरोध करताय, बिहार युपी वरून गाड्याच्या गाड्या भरून येतात, तिथे रोजगार मिळतो, तर आम्ही का आम्हाला आहोत का?
विरोध करता. बरोबर.
आम्ही लेबर काम करू का? आम्ही नोकर आहोत तुमचे? आम्ही मालक आहोत याचे.
बरोबर.
आम्हाला ते स्टेटस मिळाला पाहिजे, तो हक्क मिळाला पाहिजे. त्या लोक येतात पोट भरायला आमच्या राज्यामध्ये, आमच्या शहरामध्ये, आमच्या गावामध्ये. आम्ही मालक आहोत ना, आम्ही लेबर किंवा नोकरदार नाही.
ही सरकारी यंत्रणा आहे, हीच सगळी चुकीचे व्यवहार करते.
हा मग आपण बघतो त्यांचा अप्रोच.
ते परिस्थिती बघत नाही, काय चाललंय काय नाही. सरळ सरळ तुम्ही अं, संबंधित अं, व्यक्तीला किंवा संघटनेला चुकीचं हे देता देता तुम्हाला विकास नको.
हो, त्याची बघितलं ना, उपायुक्त कमिशनर फिशरीज काय बोलले, विकासाला विरोध करतोय.
अरे विकास करा, पण चुकीचं आहे ना हे, सगळं चुकीचं आहे.
तुम्हाला ग्राउंड रियालिटी माहिती आहे का?
ग्राउंडला बघतच नाही ना ते.
आज हे क्षेत्र मासेमाऱ्यांचं अतिशय समृद्ध क्षेत्र. आज इथे परिस्थिती बघा, इथे तुम्हाला थोडक्यात सांगेल की पूर्वी काय होतं आणि आता काय आहे.
आता जर बघितलं तर गव्हाण ही जी खाडी आहे तिथे जेनपीटी बसली, ही सोळाशे मीटरची पहिल्यापासून खाडी होती. आता खाडीचं पंच्याण्णव टक्के मुख बंद केलंय, त्याच्यामुळं खाडीचं पात्र चिखलाने भरायला सुरुवात झाली. पहिला पूर्ण लोक पाणी सुकल्यावर बोट जायची बंदरामध्ये, आता पाणी सुकले की पूर्ण खाडी खाली होते. सम याच्यामध्ये खाडीमध्ये अं, जे चिखलात अं, जे मासे भेटायचे आज सगळे बऱ्यापैकी नष्ट झाले. खूप बिकट परिस्थिती आहे. आज बघायला गेलं तर मच्छीमारांचे खूप हलाखीचे दिवस आलेत. आज जर या कंपन्या नसत्या तर आमचा कोणी हात नसता दिला. आज बघायला गेलं तर अं, सरकार अधिकारी पण अं, मच्छीमारांच्या बाजूने उभे नाही राहत. खूप दुर्दैवाची गोष्ट आहे ही मच्छीमारांसाठी. असं नव्हतं व्हायला पाहिजे, पण हे घडतंय. खूप वाईट दिवस आहेत मच्छीमारांसाठी.
परिस्थिती अशी आहे की आता आपण बोलतो, बोंबलतोय, सरकार बोंबलतंय, इंटरनॅशनल प्लॅटफॉर्मवर आपण या गोष्टी मांडतोय की क्लायमेट क्रायसिस आहेत, वातावरण बदल झालेला आहे, तापमान वाढत आहे, पण आपण ते सुधारण्यासाठी काय करतोय का? सातत्याने आपण हेच बघतोय की लो लाईनमध्ये, मँग्रोव्हमध्ये, खाड्यांमध्ये भराव करून कॉन्क्रीट टॉवर कसे उभे केले जातील, फक्त पैसा कसा कमवला जाईल, याकडे सरकारचं आणि प्रशासनाचं लक्ष असतं आणि किंबहुना तेच त्यांचा शेवटचं ध्येय आहे असं वाटतं. कारण आम्हाला कधी विचार घेतला विचारात घेतला जात नाही. आज विकास होतोय तो सर्व या कोस्टल भागामध्ये होतोय, उरण पनवेल तालुक्यामध्ये होतोय, आमच्या गावागावामध्ये होतोय, गावाच्या शेजारी होतोय, पण आमचं मत त्यांना महत्त्वाचं वाटत नाही. आणि सातत्याने अशी बोंब केली जाते की विकास विरोधी आहोत आम्ही. ते कुठल्या अँगलने तुम्ही विचार करताय? आज डेप्युटी फिशी फिशरीचे कमिशनर बोलतायत की मी तुम्ही विकास विरोधी आहेत. बाहेरून लोक येतात ते रोजगारासाठी, बिहार आणि युपी आणि झारखंडवरून गाड्याच्या गाड्या खाली होत आहेत, त्यांना रोजगार मिळतोय, तुम्हाला रोजगार मिळत नाही. अरे आम्ही या खादन क्षेत्राचे खाड्यांचे आम्ही मालक आहोत, आम्ही नोकर नाहीत. आम्ही लेबर काम कसं काय करणार? आमच्या स्टेटसनुसार आम्हाला काम मिळायला पाहिजे, तो आमचा हक्क आहे. हा हक्क आम्हाला संविधानाने बाहेर केलेला आहे. कारण article nineteen sixty six clear cut सांगते की भरतीचं पाणी ज्या बिंदूपर्यंत पोचतं त्या बिंदूपर्यंत स्थानिक पारंपरिक मासेमारांचा हक्क असतो, कारण तिथून तो रोजीरोटी कमवत असतो आणि तो हक्क अबाधित राखण्याची प्रशासनाची जिम्मेदारी आहे, ती जिम्मेदारी पार पाडली जात नाही, हे अत्यंत दुर्दैवाचं आहे.
सध्या आपण न्हावाशेवा जे एन पी टी बंदरामध्ये आलेलो आहोत. आपण बघू शकता हा संपूर्ण परिसर, हे मुख आहे न्हावाशेवा खाडीचं मुख, जे आपण बघतोय की पंधराशे मीटर रुंद होतं, आता ते केवळ शंभर मीटरवर ठेवलेलं आहे. आपण बघू शकता क्लिअरली. आणि हा संपूर्ण जो परिसर आहे बघा, जे एन पी टीची जहाजं लागलेली आहेत. आणि हा पाचशे वीस हेक्टर पारंपरिक मासेमारीचं उपजत क्षेत्र असलेला हा परिसर जे एन पी टीने बंदरासाठी वापरला. हे मुख जवळजवळ चौऱ्याण्णव टक्के बंद केलं, पंधराशे मीटरचं शंभर मीटर केलं. आणि या प्रोजेक्टच्यामुळे, जे एन पी टी प्रोजेक्टमुळे स्थानिक पारंपरिक मच्छीमारीवर आज उपासमारीचं संकट आलेलं आहे. कारण इथून हा आर अरबी समुद्र आहे, इथून भरतीचं पाणी या खाड्यांमध्ये येतं. पाण्याची आवक घटली, माशांची पैदास घटली, कारण सर्व सिल्ट गाळ या संपूर्ण मच्छीमारी क्षेत्रावर बस बसलेला आहे. आणि साधारण दोनशे स्क्वेअर किलोमीटर एवढं मच्छीमारी क्षेत्र केवळ जे एन पी टी बंदरामुळे नष्ट झालेलं आहे, कारण संपूर्ण गाळाने हे क्षेत्र गाडून गेलेलं आहे. गव्हाणाचा आपण विचार केला तर इथून काही मीटर, काही किलोमीटर अंतरावर गव्हाण जेटी आहे, ती जेटी देखील गाळाने पूर्ण भरलेली आहे. आणि स्थानिक लोकांच्या म्हणण्यानुसार इथे प्रचंड मासे मिळायचे, आता सर्व मासे गायब झालेले आहेत. आणि त्याचं सर्व श्रेय आता जे एन पी टीला जातं. आपण बघू शकता प्रचंड जहाजं आज अनलोड होत आहेत, लोड होत आहेत जे एन पी टी बंदरामध्ये, परंतु स्थानिक मच्छीमारांचा कधी विचार केला गेला? बघा जे एन पी टी बंदरामध्ये किती प्रचंड जहाजं लागलेले आहेत. आज करोडोचा टर्नओव्हर जे एन पी टी करते, ती कोणाच्या जागेवर? स्थानिक पारंपरिक मच्छीमारांच्या जागेवर. स्थानिक मच्छीमारांचा कधी विचार केला गेला नाही, कधी केला जात नाही. आणि आज आमच्याच गावाभोवती ही सर्व प्रकल्प सुरू आहेत. आम्हाला पैसा कमावला जातोय, पण आम्हाला मात्र आमच्या स्थानिक रोजगारापासून वंचित ठेवलं जात आहे. आणि यासाठी कारणीभूत आहे सरकारी अनास्था आणि जे एन पी टी प्रशासनासारखे प्रकल्पधारक, ज्यांना स्थानिक मच्छीमारांचं काहीच पडलेलं नाही, सातत्याने ठराव केला जातोय आणि पैसा कमावला जातोय, परंतु आम्हाला मात्र वंचित ठेवलं जात आहे. धन्यवाद.
आपण समोर बघू शकता का M T H L project जो एकवीस किलोमीटर लांब सी ब्रिज, भारतामधला सर्वात लांब असा ब्रिज हल्ली त्याचं उद्घाटन झालं. हा संपूर्ण ब्रिज आपण बघू शकता की असंख्य पायलिंग पिलर्स उभे आहेत खाडीमध्ये आणि पाठीमागे J N P A port आपण पाहिला. त्या अनुषंगाने जवळजवळ पाचशे एकवीस हेक्टर प्लस हा एकवीस किलोमीटरचा एम टी एच एल प्रकल्प जो संपूर्ण खाडी क्षेत्रामध्ये, समृद्ध खाडी क्षेत्रामध्ये वसवलेला आहे. आणि हे दोन प्रोजेक्ट असे आहेत का ज्या प्रोजेक्टनी प्रचंड स्थानिक मच्छीमार मच्छीमारांच्या रोजीरोटीवर प्रचंड परिणाम केलेला आहे आणि यामुळे सर्व भरती भरतीचं जे गणित होतं ते पूर्ण चुकव चुकवलेलं आहे. भरतीचं पाणी ज्या प्रमाणामध्ये समुद्रातून अरबी तिथून यायला पाहिजे तेवढं येत नाही, कारण हा अडथळा निर्माण केलेला आहे आणि याचा थेट इम्पॅक्ट इथल्या जैवविविधतेवर आणि स्थानिक मच्छीमारांच्या रोजीरोटीवर होत आहे. पण प्रशासन मात्र मूग गिळून गप्प आहे. या गोष्टीचं अत्यंत वाईट वाटते. Thank you.
अशी दर्याची दौलत मोर डोली लगावलंय सोन्या सारू. अशी दर्याची दौलत मोर डोली लगावलंय सोन्या सारू. दर्याला आईलय तारूर, वाट बंदराव बघतय पारूर. दर्याला आईलय तारूर, वाट बंदराव बघतय पारूर.
कोली लोकांना देवाचं देण, दर्यान गावतय सोन्याची खान. हे दर्या देवान खुल्या दिला.
टाका टाका टाका.
बघ बघ गुतलंय बघ परा परा बघ परा.
ही गुतली बघ सक्षम ही गुतली.
याच्यामध्ये काय काय मासे मिळणार?
याच्यामध्ये कोलंबी, वाकटी, कोलबी, परत बोईस,
ओके ओके
आणखीन मुकाटी, ढोम.
हम्म, हम्म, हम्म.
मच्छी भेटत नाही जालीला. मच्छी ये जी शिवडी बी झाला, जे एन पी टी आली, त्याच्यामुळं उ- उद्ध्वस्त केलं सगळं. सगळा गाल झाला इथं. मग आता जे तिकडं जे एन पी टी आली तिकडं ऑइल सोडतात. हबरिंग की शिवडी बी जायला तिथं पाण्यामध्ये खोदतात, जवळजवळ पंचवीस तीस फूट खोदतात. त्याच्यामुळं तो गाल कुठं जाणार? समुद्र इकडे येते ना, सगळा गाल बसलाय. त्याच्यामुळं मच्छी इकडं येतच नाही.
हे बघा, सदरचं क्षेत्र हे जे एन पी टीचं क्षेत्र आहे. मागे एम टी एच एल project आपल्याला दिसत आहे. एकवीस किलोमीटर लांब समुद्र ब्रिज हा बांधलेला आहे आणि समोर जे एन पी टीचं पोर्ट. हे जे एन पी टीचं पोर्ट साधारण पाचशे वीस हेक्टर हे मच्छीमार क्षेत्रावर वसवलेलं आहे. एम टी एच एल project हे एकवीस किलोमीटर लांब. या दोन्ही प्रकल्पामुळे स्थानिक मच्छीमार पूर्ण बर्बाद झाला असं म्हणायला भरपूर वाव आहे. कारण आपण आता बघतोय की आम्ही एक तासापासून हे जाळं टाकलं होतं, शंभर मीटर लांब जाळं टाकलं होतं. आम्ही चौघे आहोत आणि एक तासाच्या मेहनतीनंतर हातामध्ये काय आलं ते बघा आपण. हे सातत्याने असं भासवलं जाते की मच्छीमार खुश आहे, पण परिस्थिती अत्यंत वेगळी आहे. मच्छीमार पूर्ण बर्बाद झालेला आहे. आणि मला खूप वाईट या गोष्टीचं वाटतं की आमचेच काही बांधव ते सातत्याने असे व्हिडिओ टाकतात की खूप मासे मिळतात, खूप मोठे मोठे क्रॅब मिळतात. आता सदरचं क्षेत्र आहे, इथे अनेक वेळा काही व्हिडिओ काढले जातात आणि असं भासवलं जातं की मच्छीमार खूप खुश आहे, खूप प्रकारचे मासे मिळतात, पण परिस्थिती अत्यंत वेगळी आहे, विदारक आहे, दयनीय आहे मच्छीमारांची. आपण बघू शकता एक तासाच्या मेहनतीनंतर हे तीन मासे सापडलेत. मासेमार कसा जगू शकतो याचा सरकारने विचार करावा.
अशी दर्याची दौलत मौर डोली लगावलंय सोन्या सारू, अशी दर्याची दौलत ही. मौर डोली लगावलंय सोन्या सारू, दर्याला आयलय तारूर, वाट बंदराव बघतय पारूर. दर्याला आयलय तारूर, वाट बंदराव बघतय पारूर. कोली लोकांना देवाचं देण, दर्यान गावतय सोन्याची खान. हे दर्या देवान खुल्या दिलान, कोल्यान दिलंय दर्याचं धन. बघून सोनेरी मासली कस आनंदी जायलय माझं मन. दर्याला आयलय तारूर, वाट बंदराव बघतय पारूर. दर्याला आयलय तारूर, वाट बंदराव बघतय पारूर. कोली लोकांना देवाचं देण, दर्यान गावतय सोन्याची खान. हे दर्या देवान खुल्या दिलान, कोल्यान दिलंय दर्याचं धन.
पाणी सोड, पाणी पाक.
अठरा फूट झाला, अठरा अठरा फूट अठरा फूट झाला. आणि पाण्याला करंट पण जाम आहे.
कारण यो यो साहेब एक याचा करण आहे, आता याच्यापेक्षा जास्त होता मगाशी, एवढं पाणी गेल्यानंतर. हा लास्टचा करण आहे, बरोबर आहे.
हे सगळा खाडपाल एरिया सर, पूर्ण खाडपाल एरिया तो पूर्ण तिथपर्यंत. ही आपली बत्ती आहे ना, तिथपर्यंत खडपाल एरिया आहे. तुम्ही बोला.
बोलतो मी. जे एन पी टी बंदराच्या बाहेरच्या भागामध्ये अरबी समुद्रामध्ये ही मासेमारी सुरू आहे. काल रात्रीपासून सर्व जाळी पाण्यामध्ये होती आणि आपल्यासमोर आता आम्ही काढतोय. काही मासे जरूर जाळ्यामध्ये आलेत, आपण बघू शकता लॉबस्टर. तर आपण बघा की किती प्रमाणामध्ये मासे मिळतात आणि कुठल्या प्रकारचे मासे मिळतात. कारण आमचा असा अनुभव आहे की जे महत्वाचे मासे होते, जे किमती मासे होते, बाजार भाव ज्यांना चांगला मिळतो, अशा प्रकारचे लॉबस्टर, खेकडे आणि वडा.
अरे बापरे, बऱ्यापैकी मासे मिळतात असं मला वाटत नाही, पण असं कधी कधी होतं. काटा मारे हो.
बस.
साहेब, हो.
काम
आपण बघू शकता.
मोठी का मोठी.